नमस्कार, तुमचं श्री समर्थ रेसिपीजमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली हरभऱ्याची पातळ भाजी. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी इथं मी अर्धा वाटी भाजलेली शेंगदाणे घेतलेली आहेत. आता आपल्याला ती शेंगदाणे खलबत्त्यामध्ये छान अशी ओबडधोबड वाटून घ्यायची आहे. हरभऱ्याची भाजी बनवण्यासाठी इथं आपल्याला शेंगदाण्याचं कूट हे खलबत्त्यातच वाटून घ्यायचं आहे, कारण ही आपली भाजी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे व शेंगदाण्याचं कूट खलबत्त्यामध्ये वाटल्यामुळं चवीलाही अगदी भन्नाट असं लागतं. इथे आपल्याला शेंगदाणे थोडे थोडे करून वाटायचे आहेत. थोडे थोडे करून वाटल्यामुळं आपली शेंगदाणे पटकन वाटतील व सांडणारही नाहीत. इथे तुम्ही शेंगदाणे खलबत्त्यामध्ये वाटण्याऐवजी मिक्सरमध्ये वाटले तरी चालतील. इथे मला शेंगदाणे वाटण्यासाठी साधारण सात ते आठ मिनिट लागलेली आहेत. इथे आपले शेंगदाणे वाटून झालेली आहेत. आता आपल्याला ती शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला शेंगदाण्याचं कूट ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. ही माझी हरभऱ्याची वाळलेली भाजी आहे. ही भाजी गावाकडची आहे, त्यामुळे या भाजीची चव अतिशय अप्रतिम लागते. आता आपल्याला यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. इथे बेसन पीठ वापरण्याऐवजी तुम्ही ज्वारीचं व बाजरीचंही पीठ वापरू शकता. आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट घालून ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली भाजी छान अशी मिक्स करून झालेली आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. इथे आपली कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे.
इथं आपले तेल छान असं अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा जिरी व एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे.
इथं माझी जिरी व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या खुडून घेतलेल्या टाकून घ्यायच्या आहेत व तो लसूण आपल्याला हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
इथे आपला लसूण हलकासा परतून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. तिखट तुम्ही इथे आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता किंवा ही भाजी तुम्ही लाल तिखटाचीही बनवू शकता. इथं आपली हिरवी मिरची छान अशी परतून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. तसेच मी इथे चवीप्रमाणे मीठ देखील टाकून घेणार आहे.
इथं आपल्या फोडणीला छान अशी दणदणीत एक उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला भाजी यामध्ये हटून घ्यायची आहे. उकळी न येता जर तुम्ही भाजी हटली तर भाजीमध्ये गोळे होण्याची शक्यता असते. इथे तुम्ही पाहू शकता माझ्या भाजीला हलकीशी उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. आपल्या फोडणीला छान अशी दणदणीत उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये थोडी थोडी करून भाजी छान अशी हटून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला भाजी हटून घ्यायची आहे. इथे मी थोडी थोडी करून भाजी टाकून छान अशी हटून घेणार आहे.
आता आपल्याला ही भाजी शिजली का नाही ते कसं ओळखायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपली भाजी अशा प्रकारची घट्टसर झालेली आहे. आपल्याला भाजी शिजली का नाही ते ओळखायचं आहे. तर इथे आपल्या भाजीला वरती छान अशी तरी किंवा तवंग पांढरी आलेली आहे. तर मग इथे आपली भाजी छान अशी शिजून झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला ही भाजी एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तर आपली खाण्यासाठी हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे.
तुम्हाला हरभऱ्याची भाजी ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा. तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.